शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते आपल्या चॅनलचे नऊ हजार सबस्क्रायबर झालेले आहेत तुमचं खूप खूप आभार आपण असंच सपोर्ट राहू द्या आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोचवत चला दिनांक दोन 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 हजार सव्वीस सोमवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव डाळींबी एकशे दहा ते तीनशे वीस रुपये कलिंगड दहा ते बावीस रुपये पेरू पंचवीस ते पंचावन्न रुपये खरबूज दहा ते सत्तावीस रुपये पपई दहा ते अठ्ठावीस रुपये चिकू पंधरा ते पन्नास रुपये मोसंबी पंधरा ते पन्नास रुपये संत्रे वीस ते सत्तर रुपये सीताफळ चाळीस ते शंभर रुपये लिंबू दहा ते वीस रुपये स्वीटकॉन आठ ते पंधरा रुपये अंजीर साठ ते दोनशे रुपये ॲपलबोर पंधरा ते पन्नास रुपये रामफळ पंधरा ते पंच्याहत्तर रुपये भाजीपाला बाजार भाव टॉमॅटो सात ते पंधरा रुपये कारले पंधरा ते पंचेचाळीस रुपये शिमला पंधरा ते पस्तीस रुपये कलर शिमला तीस ते पन्नास रुपये दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये काकडी दहा ते अठरा रुपये हिरवी काकडी सात ते पंधरा रुपये वांगे दहा ते तीस रुपये जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये मिरची पस्तीस ते सत्तर रुपये दुधी भोपळा दहा ते वीस रुपये शेवगा तीस ते पंच्याऐंशी रुपये घेवडा आठ ते सोळा रुपये भेंडी वीस ते पन्नास रुपये ज्या शेतकऱ्यांना फळझाडांची तसेच भाजीपाल्याचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून बुकिंग करू शकता गवार पन्नास ते नव्वद रुपये फ्लावर आठ ते सोळा रुपये कोबी चार ते आठ रुपये बीन्स दहा ते वीस रुपये चवळी वीस ते अडतीस रुपये भुईमूग वीस ते पन्नास रुपये राजमा पंधरा ते पस्तीस रुपये तोंडली वीस ते पंचावन्न रुपये आले तीस ते पन्नास रुपये डांगर पाच ते बारा रुपये कोहळा दहा ते तीस रुपये बीट पाच ते आठ रुपये मुळा पाच ते पंधरा रुपये गड्डी गाजर दहा ते पंचवीस रुपये देम से वीस ते तीस रुपये घोसाळी दहा ते पंचवीस रुपये वटणा दहा ते अठ्ठावीस रुपये पात तीन ते सात रुपये जुडी मेथी तीन ते सात रुपये जुडी पालक दोन ते सहा रुपये जुडी कोथिंबीर चार ते दहा रुपये जुडी शेपू दोन ते सात रुपये जुडी कांदा बाजारभाव जुना कांदा सहा ते चौदा रुपये नवीन कांदा दहा ते पंधरा रुपये फुलांचे बाजारभाव भगवा झेंडू पंधरा ते अडोतीस रुपये पिवळा झेंडू पंधरा ते पस्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा